गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. तर मी निघालेले होते बाहेर, म्हणजे ॲक्च्युली हा जुना व्हिडिओ आहे, व्हिडिओ मी पोस्ट करणार होते पण ते राहून गेलं. तर आम्ही खूप दिवसापासून कुठेतरी बाहेर जावं असं वाटत होतं. सो आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून एक ट्रिप काढलेली होती, ती म्हणजे गोव्याला काढलेली होती. आणि मग खूप छान वाटत होतं की खूप दिवसांनी आम्ही कुठेतरी बाहेर जातो आहे, सगळ्या मैत्रिणी, जुन्या मैत्रिणी मिळून. आणि जाताना काही त्रासही झालेला नाही, कारण खूप छान रस्ते होते, कुठे काही अडचणी आल्या नाहीत, खूप मज्जा आली. तर इथला अनुभव मी तुम्हाला शेअर करेन.
नक्कीच
नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा व्हिडिओ कुठला आहे, तर आम्ही मागच्या महिन्यामध्ये गेलो होतो गोव्याला. तेथील व्हिडिओज मी टाकायचे म्हणजे विसरून गेले, म्हणजे राहूनच गेले, ते विसरून गेले म्हणण्यापेक्षा. तर आत्ता पोस्ट करावे म्हटले. तर आम्ही गोव्याला गेल्यावर घरच्यासारखी चहा कॉफी एवढी मिस केली की बस, कारण तिकडे काहीच आपल्यासारखं भेटत नाही, फक्त आणि फक्त नॉनव्हेज एवढंच तिकडे भेटतं. मी तर अक्षरशः दोन तीन दिवस फ्रूट्सवरच जिवंत राहिली म्हणावे लागेल, कारण बाकी काही मला खरंच खाऊ वाटत नव्हतं. आणि कसं बसं तिथली कॉफी तेवढी मी घेत होते. आणि खरंच मी नाही राहू शकले तिकडे जास्त दिवस. दोन ते तीन दिवसातच आम्ही वापस आलेलो आहोत. आणि वापस आल्यावर घराला बघितल्यावर खरंच मनाला जी शांती भेटली ना, ती कुठेच नाही भेटू शकत. मग आल्या आल्यानंतर मी पार्लरला गेले होते. हा छान हेअर स्ट्रेट करून घेतले, खूप छान वाटतं काही नवीन केल्याच्यानंतर, कारण माझी होती ॲनिव्हर्सरी. सो आम्ही गेलेलो बाहेर डिनरसाठी. मग फुल फॅमिली आम्ही डिनर केला आणि खूप एन्जॉय केला त्या दिवशी. लेकरं पण खूप मस्त मज्जा करत होती. आम्ही सहा जण आणि आमचे सहा लेकरं, खूप आम्ही एन्जॉय करतो असं कुठेही गेलं तरी. सगळे आम्ही एकत्रच जात असतो, असं आम्ही कधीच एकमेकांना सोडून जात नाही. आणि ही मुलगी तरी इतकी आगाऊ झाली आहे, तिला जाईल तिथे मोबाईल बघायचा असतो. हिचं मोबाईल अक्षरशः कसं सोडावं मला कळत नाही आहे. आता सगळे इतका एन्जॉय करतात, पण हिला मात्र मोबाईलच बघायचा आहे. आणि हातातला मोबाईल घेऊ नये म्हणून इतकी नाटकं करते की बस, खरंच घेऊ वाटत नाही हातातला मोबाईल. मग त्यानंतर छानपैकी डिनर केला आणि खरंच या हॉटेलमधलं जेवण कमाल एक नंबरचं आहे. आणि डिनर केल्याच्यानंतर आम्हाला आणखीन पिक्चरला पण जायचं होतं, पण इथेच खूप जास्त वेळ लागत होता, कारण ना कुठल्याही हॉटेलमध्ये गेल्याच्यानंतर त्यांची ऑर्डर येण्यापर्यंत जो एक घंटा टाईमपास होतो ना, खरंच खूप कंटाळा येतो त्या टाईमपासचा. मग नंतर जेवण झाल्याच्यानंतर आम्ही थोडेफार फोटोज काढले. त्या दिवशी आम्ही निघालेलो होतो गोलाईत, कारण मला आणि आमच्या जावेला गोलाईत जायचं होतं काहीतरी खास गोष्टी करण्यासाठी. तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये मी नक्की दाखवेन की आम्ही काय केलं त्या दिवशी.
परत मग घरी आला आपल्या आपल्या रोजच्या अवतारात यायला किती छान वाटतं ना, खरं सांगा बरं. कोण कोण गाऊन घालतं घरी? मला तर खूप आवडतं. आणि you know घरामध्ये ना ड्रेस घालून राहायला मला बिलकुल नाही आवडत. गाऊन घातल्याशिवाय मला कधीच कम्फर्टेबल वाटत नाही. मग नंतर आल्याच्या नंतर ह्यांचा मस्त डान्स सुरू होता. मी यांना घरी सोडून गेले होते. दोघंही मस्त मज्जा करत होते. मग त्यांना मी काही खायला घेऊन आले होते, मग त्यांना ते खायला दिलं. मग आम्ही नंतर शाळेकडे आलो होतो. इतकी जास्त थंडी सुटली होती, सगळे झाडं लका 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 हलत होते आणि खूप जास्त थंडी सुटली होती. मग नंतर तिथे बांधकाम चालू असल्यामुळे सगळीकडे माती होती. मग हे दोघं मस्त मातीत खेळत होते, एकमेकाच्या डोक्यात माती घालून घेतली. मला घरी गेल्यानंतर आणखी एक काम वाढवून ठेवलं यांनी. मी खास फुलं घेण्यासाठी शाळेकडेच आलेली होती, म्हणजे जात चक्कर मारून जावे म्हटलं. मग नंतर जास्वंदीची फुलं घेत होते मी, कारण मला उद्या उद्या पूजा करायची आहे आणि फुलांशिवाय मला पूजा नाही करू वाटत. मग सगळे काही फुलं तोडून घेतले. सध्या आता ते फुललेल्या अर्धवट फुललेल्या कळ्याच आहेत आणि उद्यापर्यंत त्याची फुलं होतात, पण इथे ठेवले तर कोणी ठेवणार नाही, लगेच तोडून घेऊन जातात. सो मग मी इथून तोडून घेतली आणि घरी नेऊन मी ते ठेवणार आहे, म्हणजे उद्यापर्यंत त्याचे छान फुलून असे फुलं बनतात. आणि खूप जास्त फुलं या झाडाला लागतात, काय मला माहीत नाही. आमच्या घरी पण आहेत झाड, पण त्याला जास्त फुलं नाही आहेत. इथे जे आम्ही झाड लावलेले आहेत ना, त्याला खूप जास्त फुलं येतात आणि मला खूप जास्त आवडतात जास्वंदीची फुलं. सो मी हेच घेत असते. काही लोकांना वाटते की हे इथले फुलं का तोडून नेत असतील, कारण ते त्यांना न्यायचे असतात. पण मी झाड कशासाठी साठी लावते, कारण ते मला फुलं लागतात म्हणून मी लावते ना. आणि मी लावलेल्या झाडाची फुलं तर मीच घेणार, कारण मी ते दुसऱ्यांनी कोणीतरी तोडून न्यावे यासाठी तर नाही लावलेत. आणि ठीक आहे, मला गरज नसती ना तर मी घेऊ पण दिले असते, पण जेव्हा मला गरज असताना मी लोकांना ते का घेऊ द्यावे? तर अशा पद्धतीने खूप सारी झाडं मी आमच्या अंगणामध्ये लावलेली आहेत आणि आमच्या इकडे शेतात पण लावलेली आहेत. सो मी एक दिवस नक्की आमच्या झाडांची टूर काढीन आणि तुम्हाला दाखवीन. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ.